KOLHAPUR जिल्ह्यात मागील वर्षात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीचा अभ्यास करून यावर्षी होणाऱ्या संभाव्य पूर परिस्थितीबाबत सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळीच्या संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आढावा बैठक घेण्यात आली. KOLHAPUR शहरातील नालेसफाईचे काम गतीने पूर्ण करावे, धरणात पाण्याची आवक वाढत असल्याने विसर्गाचे नियोजन करावे, पूर परिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक ती यंत्रणा तयार ठेवावी, प्रसारमाध्यमांमध्ये विश्वासार्हता माहिती प्रसिद्ध करावी, भूस्खलनाच्या घटना घडू नयेत यासाठी गावातील नागरिकांना सूचना द्याव्यात आदी सूचना पालकमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिल्या आहेत. यावेळी आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, KOLHAPUR महानगरपालिका उपायुक्त राहुल रोकडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ आदींसह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.